गोव्याचा बागा बीच हा जगप्रसिद्ध आहे. याच बीचवर आलेल्या पश्चिम बंगालच्या 5 तरुणांनी सावतावाड्यावर एक फ्लॅट भाड्यानं घेऊन बनावट कॉल सेंटर स्थापन करून अमेरिका आणि ब्रिटनमधल्या लोकांना गंडा घालण्याचा उद्योग सुरू केला. goa पोलिसांना याची खबर मिळताच 17 जुलैच्या रात्री 8 वाजता या चौघांच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. यामध्ये अभिषेक हरिरामपुरी वय वर्ष 27, मुहम्मद फरीद वय वर्ष 28, SK Amir Alam वय वर्ष 38, गुड्डू रमेश शाह वय वर्ष 29 आणि अजय उमेश गिर वय वर्ष 19 या संशयितांचा समावेश आहे. या तरुणांनी पोर्ट सीप UC नामक ॲप लॉन्च करून त्यावर संगणकाच्या प्रणालीतील दोष ऑनलाईन पद्धतीनं दुरुस्त करून देण्याचा उपक्रम सुरू केला. या ॲपची जाहिरात अमेरिका आणि ब्रिटनमध्ये केली. जाहिरात वाचून विदेशी नागरिक आपला संगणक दुरुस्त करण्यासाठी संशयितांशी संपर्क साधू लागले. ग्राहकानं संपर्क साधल्यावर ही सेवा देण्यासाठी गिफ्ट कार्डद्वारे सेवा शुल्क भरण्यास त्याला प्रवृत्त केलं जायचं. नंतर गिफ्ट कार्डची रक्कम ते भारतीय चलनात हस्तांतरित करायचे. अशा प्रकारे संशयितांनी अनेक विदेशी नागरिकांना आपल्या जाळ्यात ओढून त्यांची लुबाडणूक केली आहे. goa पोलिसांना जेव्हा याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी सापळा रचला आणि 17 जुलैच्या रात्री त्या फ्लॅटवर छापा टाकला. तेव्हा फ्लॅटवर 3 लॅपटॉप, 8 मोबाईल आणि इतर वस्तू मिळून एकूण 3 लाखांचं साहित्य सापडलं. ही कारवाई police निरीक्षक परेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक हरीश वायंगणकर आणि किरण नाईक यांच्या पथकानं केली आहे. पोलिसांनी संशयितांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलम 11 उपकलम 2 उपकलम ब, 319 उपकलम 2, 318 उपकलम 4, 305 उपकलम 5 आणि माहिती तसंच तंत्रज्ञान कायदा कलम 66 D या अन्वये गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास चालू आहे. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.